ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मांजरी येथे ग्रामदैवत श्री लक्ष्मी देवीची यात्रा उत्साहात संपन्न. मांजरी येथील नवसाला पावणारी देवी म्हणून प्रसिद्ध असलेली ग्रामदेवता श्री लक्ष्मी देवीची यात्रा उत्साहात संपन्न झाली. शुक्रवारी बारा रोजी रात्री दहा वाजता श्रीमंत वीरेंद्रसिंह राजे शितोळे सरकार व मानकरी यांच्या हस्ते मानाचा वेढा देऊन अक्षता रोपणाने यात्रेची सुरुवात करण्यात आली. सहा दिवस रात्री नऊ वाजता वेशीमध्ये श्रीमंत उर्जितसिंह राजे शितोळे सरकार यांच्या मानाच्या आश्वासह श्री लक्ष्मी देवीचा पालखी उत्सव पार पडला. यावेळी असंख्य भाविक उपस्थित होते. शुक्रवारी एकोणीस रोजी मानकऱ्यांसह घराघरातून भाविकांनी ग्रामदेवतेला नैवेद्य अर्पण करून ओटी भरली. रात्री पारंपरिक वाद्यांच्या गजरात देवीची मिरवणूक काढण्यात आली. उत्सवमूर्ती असलेल्या देवीची मानकऱ्यांच्या हस्ते ओटी भरून पूजन करण्यात आलं. ग्रामदेवतेच्या मंदिरापासून मानकऱ्यांच्या घराघरात जाऊन ओटी भरल्यानंतर ही मिरवणूक रात्रभर चालली. शनिवारी पहाटे देवीची वेशीत घालण्यात आलेल्या छपरात प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी असंख्य भाविकांनी श्रद्धेने दंडवत घातला. मोठ्या संख्येने भाविकांनी देवीचं दर्शन घेतलं. सकाळपासूनच देवीस महानैवेद्य देऊन महिला वर्गाकडून देवीची ओटी भरण्यात आली. सायंकाळी सहा वाजता देवीने तीन वेळा मागे पाहताच देवीची इंगळी मांजरी सीमेवर असलेल्या मंदिराकडे पाठवणी करण्यात आली. यावेळी वेशीतील छपरास अग्निस्पर्श करण्यात आला. यात्रा श्रीमंत वीरेंद्र सिंह राजे शितोळे सरकार यांच्या आधिपत्याखाली मानकरी पालखी मंडळ, यात्रा कमिटी, ग्रामपंचायत, ग्रामस्थांच्या सहाय्याने उत्साहात पार पडली. महानकार्य न्यूजसाठी मांजरीहून राजू कोळी.